चहाच्या चालवलीस हे धंदे आणि हा का घातलीस अस्वलीचा बुरा, पुरा दिसते काराच्या कारा. हे काय इथं काऊन लावून राहीस, काऊन लावत आहे?
आमच्या गावात की नाही कानपाटेमामध्ये नाचाचा हिस्सा घेतलो मी, म्हणून नाचत होतो बाय.
अहो बैताड बेलले, तो कांपा टेंपा म्हणजे गावाचं नाव आहे आणि कॉम्पिटिशन असन आणि त्या गावात का बकऱ्याचा हिस्सा कापला होता का हिस्सा घ्यायला गेली हा. पण काही म्हण, काय दिसतेस तू, काय सजतेस तू, काय लाजतेस तू, वावा माझ्या लाजाचे लाज कुत्रे.
पण मला एक सांग, तू इथं कशाला आलास?
म्हणजे खरंच माहित आहे तुला? खरंच माहित नाही,
बाप बघा, तुला काय झालं रे एवढं लाजायला?
खरंच माहित नाही तुला,
अरे मला कसं माहित होणार? तू सांगशील तेव्हा माहित होणार ना.
खरंच माहित नाही.
अरे नाही माहित मला.
अगं आजपासून आपल्या कुवाऱ्या पोरा पोरींचा सप्ताह सुरू आहे.
कुवाऱ्या पोरा पोरीचा सप्ताह,
7 दिवसाचा सप्ताह.
7 दिवसाचा सप्ताह. भागवत सप्ताह ऐकला, विराट पुराण सप्ताह ऐकला, पण हा सप्ताह मी पहिल्यांदा ऐकला.
अगं 7 दिवसाचा व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा सफर. आधी तू मला दे. अगं आता काही देऊ नको, आधी मी तुला देणार ते घे आणि वर्षभर मला दे.
हा,
फुल. दुसऱ्या दिवशी चॉकलेट दे, तिसऱ्या दिवशी हग दे, चौथ्या दिवशी किस दे, पाचव्या दिवशी हा दे, सहाव्या दिवशी तो दे आणि सातव्या दिवशी भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम.
भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम. पण हा कार्यक्रम करण्याची काही आवश्यकता आहे का?
अगं हा जर कार्यक्रम केला नाही ना तर तो कुवारा देव आहे ना मोठा त्रास देते.
हा,
नवरा बायको मध्ये सारखे भांडण लावत असते.
हो का?
याची शांती करणे गरजेचं आहे.
बरं बरं बरं, एक काम करते, बाबाला सांगते आणि बजेट वाढायला सांगते, म्हणजे मोठा कार्यक्रम करून टाकू आपण. चालेल?
विचारतो विचारतो तुझ्या बापाने विचारतो, चांगला पंचांग काढायला लावतो. पैसा दिले भूताचे तोडले. हा का काला गावभर वाटत का? अहो हा काला गपचूप गपचूप खावाचा हो.
म्हणजे कुणाला नाही सांगायचं?
नाही तर वाटतो गावभर बैताड कोटची तर.
काही सांगत नाही, काहून एवढं रागवतेस तू?
इकडे इकडे इकडे
हे असं काहून करतेस?
इकडे तर येऊ,
हा काहून असं कोण
इकडे इकडे इकडे
हे असं कोण करतात हे असं असं?
फोटो काढून पाहतो.
अच्छा, तू फोटो काढतेस? बरं काढ.
अरे का म्हणतेस माहिती मग मी का म्हणतो, तुझा बाप आहे ना तो किडील जाते.
हा काय? हा, माझ्या बापाने किडे जातात काय सांगू नका, खामसोती.
पुरी खानदानच खमछवली आहे का? तुझा बापही भेटला खमछवतो. अबे नाम्या, तुले कधी माझी पोरगी देईल का बे म्हणते? हा? पण मी नाम्या हो नाम्या, माझ्याकडे एक आयडिया आहे.
कोणती?
म्हणजे तुझा बाप जर आला आणि मध्ये कमी जास्त जर म्हणला तर तू उलट्या सुरू कर.
हा हा हा. उलट्या त्या कशा करतात उलट्या?
पक्कीच बैताड आहे का बे हे? इले उलट्याही नाही जमत.
पण मी कधी उलट्या केल्याच नाही तर कधी उलटी झालीच नाही.
हा? कधीच नाही झालं. इकडे बघ, मी करून दाखवतो. इकडे बघ, उलट्या कशा करायच्या इकडे बघ.
हा बरं, हा करून दाखव.
हा पाय.
हा
हा, अशा करावा लागते उलट्या.
असं
शाबास रे पठ्ठे. आवा अशी मशी बोंबलल्यासारखी लोक बोंबलू, गावातले हले लागतील मांग, आता पक्के बुडवतील.
तू जसा जसा केलास तशी तशीच तर केली मी.
तर का मी बाई हो उलट्या करायले?
मला येतच नाही तर उलटी.
तसा नाही, आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे. तू जर उलट्या केली नाहीस तर तुझा बाप काय लग्न होऊ देत नाही. इकडे बघ, हा चांगला बघ, हा पाय मी. हा अशा करावा लागते बैताळ पक्की सर कर बरं.
हा
अहो एकही बाहेर येत नाही आहे, नुसता हवाच निघत आहे.
आता तूच तसा केला तर मी तशीच केली ना.
तसा नाही व.
पण एक सांगू का, मी घरी नाही का पिक्चर पाहिलं, ते दोघाचा प्रेम होते, म्हणजे गोचा गोंधळ होते, तर ते नाही का उलट्या करते.
हा सांग. हा हा
कसं उलट्या करू का?
तशाच
कसं म्हणजे स्पीड ऍक्टिंग करू?
कर कर लवकर कर कर. शाबास रे पट्टे. हा चाल. हा हा मुगॅम्बो खुश हुआ. म्हणजे तुझा बाप म्हणून माझी पोरगी पोटूशी आहे आणि माझ्या संग पट्ट लग्न लावते. तू आतमध्ये जा, मी सामान आणून ठेवलं. हा जा जा जा, लवकर जा, लवकर. का म्हणतेस आता किडील दातिया? आता पाय तुझ्या पोरीशी कसा लग्न करतो तो तेरे ना. अशा गावातल्या बाया दिसल्या तर असे केस करते वरत किडील दात्या. आता तुझे लग्न लावून द्या लागलच गाव माझ्याशी. मी आहो नाम्या. म्हणजे आलो आलो म्हणजे आलो.
कहाचा यार होते आणि या प्रेमामध्ये दरवाजे दिसत नाही. बेटा, हा दरवाजा इकडे सरकला का काय झाला का? म्हणजे अरे म्हणजे अहो म्हणजे अहो मस्त होणार आहे, लाईट तर लाव.
लाईन गेली आहे.
तुझ्या आजीचा नवरा हो. तेरे नाम नाही म्हणायचा. हो. ये, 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 ये. ये. मी दिसतो का बे तुम्हाला? हा? तू नखरे नको करू. हा? हे थम्सअप हा. आणि तेरे नाम तेरे नाम का दुसरा आहेच नाही का बे? अबे तू थांब ना बे, तुले पाहतो ना तुझ्या तासात तुला कोई कोई हो या ये मार ना, मार मार जा कसा नाही. हा, हंबा हंबा करते. आणि हे कोणाचे ढोर होते रस्त्यावर बांधता. अबे तुमच्या घरी जागा नाही तर काही ढोरं घेता बे? हा, ढोरायच्या तरास, कुत्र्याच्या तरास आणि भरवे तेरे नाम म्हणते. अबे तेरे नाम नाही म्हणायचा, याच्यापेक्षा खराब शिवा द्यायचा, पण मनाने बोलायचा. हो सांगतो. हा. आणि हे पोरगी कोटी गेली, खोलीचे दरवाजे उघडे ठेवून चाली. हा?
म्हणजे अहो तुझा बाप आला हो. म्हणजे कसा करू होता?
मी आहो ना, चिंता करू नको.
अहो तू आज बोलतो चिंता राहते हो भले मोठ्याने दणका द्या. मेलो रे बाबा.
मायची हे घरामध्ये कुत्रे काऊन कॅईंग कॅईंग करते? हा समजला, रातची मटण होती वाचली, ते ठेवली होती सुक्यावर, तिच्यावर ताव मारत असतील नाही का? पण हे मंदी खोलीचे दरवाजे उघडे ठेवून गेली कुठं? आणि हे घरामध्ये कुत्रे शिरले. हा हाडा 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 हाडा
अरे मेलो, अरे मेलो, अरे नाही का?
कोण येतो?
मी नामदेवराव उगले, नामदेवराव उगले,
हा अबे मग तुझ्या अंगावर कपडे काऊन आहेत?
उगले.
अरे सांग बे, घरामध्ये का करत होतास? घरामध्ये का करत होतास? सांग सांग सांग.
तुमची पोरगी नदी खोली मंदी
मंदी मंदी कोठ आहे?
खो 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 खोली
मंदी कोठ आहे?
मंदी.
खो खो मंदी मंदी खो मंदी म्हणजे बाहेर निघ, तुझी पाठ आहे माझी काठी आहे, तू बाहेर निघ. म्हणजे का करत होता घरामध्ये?
काय झालं बाबा, काय झालं?
का करत होता घरामध्ये? सांग.
गुपचूप गुपचूप गोपालकाला
हा? कोणता कार्यक्रम?
कुवाऱ्या पोरा पोरीचा देवा देवीचा कार्यक्रम.
अरे माझ्या बाबा, आता बरबाद झालो का मी? आता कोण होईल का माझा जावई? अबे तू चुप राह बे. आता कोण मागेल का माझ्या एवढ्या साजऱ्या पोरीले? अबे तू चुप राह बे. पुरा सत्यानाश केला बे नाम्या, माझ्या पोरीची बदनामी केला. एवढी साजरी माझी पोरगी. म्हणजे म्हणजे कोणा सांगून तुला हे छंद?
हा नाम्या म्हणला आतमध्ये जाऊ आणि शांती करून टाकू.
तर झाली का शांती? नाही झाली का शांती म्हणतो. कोष्टा का ना कोष्टा का, फुकटची बदनामी करता माझी, फुकटची बदनामी करता माझी.
मी बदनामी करतो का बे? मी बदनामी करतो? अरे होय, तू एवढी मोठी जवान झालीस, एवढी मोठी धोनी झालीस, तुला समजत नाही का कसा वागावा, कसा बोलावा, कसा चालावा म्हणून झाली? हा, याने काय आज शांती करून टाकतो म्हणत, हा, आणि उद्या गणपती मागून दिला म्हणजे मग.
बाबा का गणपती म्हणजे का का
हा, गणपतीच्या सीझन मध्ये पाहायला भेटते लंब्या सोंडाचा. हो, तुला सांगतो, थांब, जाऊ नको.
नाही का
तुला सांगतो, आजपासून तू माझ्या घरी येवाचा नाही. हो, माझ्या घरीच का, माझ्या घराच्या शेजारी जरी दिसलास ना, तुझ्या तंगड्यात तोडून ठेवीन. हो सांगतो बापू. हो हा
मामा, इकडे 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 इकडे.
हा.
मले तू बापू म्हणतो, तू का माझ्या मायचा नवरा होस का?
हो बे, तू मला मामा मामा म्हणतेस तर का तू माझ्या बहिणीचा पोरगा होस का बे?
त्या तुझ्या दूरच्या दूरच्या बहिणीचा पोरगा होय का मी?
अबे हा, येतील नातं गोतं लावू नको, मला बहिणीच नाही आहे. हो
बरं येतो मग मी.
येतो नाही, जा आणि आजही जाऊन सांग गावातल्या लोकांना का आजही दसूरच्या घरचा पीठ खाऊन आलो म्हणून. नाही का? काऊन मा काऊन
उलट्या होते.
कोणत्या होत? तरी म्हणतो तुला, सांगतो तुला, हा, का तू मचर मचर खात नको जाऊ म्हणून, पण दम खातेस का? रातचा शिरा पासाही खातेस आणि दिवसा जो भेटला तोही खातेस, मचर मचर खातच राहतेस आणि आता येते करते येते.
मामाजी, त्या उलट्या तशा नव्हे, ह्या अशा बापू बापू गाई गाई जुजून गाई.
हवा हा. अरे माझ्या बाबा, आता पुरा सत्यानाश झाला का? अबे कोणा चांगला बे तुम्हाला शहाणपण लग्नाच्या पहिले.
म्हणजे म्हणजे तो काय नाही, तुझा आतमधून कुंकवाची डब्बी घेऊन ये, तुमचं आत्ताच्या आता लग्न उरकवून टाकतो. जा जा.
थांब नका बाबा, मस्तपैकी साडी लावू दे, मेकअप करू दे आणि गजरा लावू दे.
गजरा लावून दे. करते जसा काही तुझं लग्न मंगल कार्यालयामध्ये लावून देऊन राहिलो. हो, गजरा लावू दे, मेकअप करू दे.
काय झाला बाबा, एकुलती एक पोरगी तर मंगल कार्यामध्ये लग्न लावा तर.
हो, हुशारच तशी आहेस ना. तुझा काम कसं आहे, हाय देवा परमेश्वरा आणि दणका मारून नारळ फोड. हो, चल जा, जा आण ते कुंकवाची डब्बे आण.
बाबा थोडस मेकअप करू द्या ना.
हा अरे
हो ना.
आता काही त्या मेकअपची बदनामी करते. एवढी साजरी भुरी भुरी असते, मेकअप लावते. जा आणि मोरी एवढीसा नाही तेवढीसा नाही. अबा नागोबा बाबा का म्हणता?
मी हातपाय धुतलो असतो,
त्याने आण दोन तीन बालट्या पाणी हातपाय धुवाले.
नवीन कपडे घातलो असतो.
अजून
लग्न आहे ना माझा.
हो, लग्न आहे ना तुमचं लग्न. मला सांगा, काळे कपडे धुवा लागते, हातपाय काही धुवा लागते. मला एक सांगा, तुमच्या अंगाला नाहीतरी एक पीठ लागलाच आहे ना? हा, लग्नामध्ये नवरदेवाला हळद लावतेतच, समजून जायचं का आपल्या अंगा पाहिले हळद लागली, त्याला दूर लग्न.
म्हणते तुझ्या बापानं पुरा डब्बा चेपकावला ना मग. कोण्या दिवशी तुझा माझा भांडण झाला का हा मुळे डब्यासारखा चेपकाव.
आपला कामच तसं आहे. लग्नाच्या वरातीचा आवाज म्हणला ना म्हणला का हा दसून कोणाच्या बापाला पेलत नाही.
मामाजी मी एकटीच राहीन म्हणतो,
किती दिवस किती दिवस राहील म्हणता?
ढगल्या राहीन म्हणतो, ढगल्या.
म्हणजे काय व्यवस्था नाही का तिकडे? हे ती ढगल्या राहील म्हणता. एक काम करतो, अंगणामध्ये एक खुंट काढतो आणि त्या खुंटाला तुम्हाला बांधतो आणि रोज सकाळी नमस्कार जे ढगलू जावं म्हणतो.
बाथरूम मध्ये आहे, बाथरूम मध्ये.
काय बाथरूम मध्ये
बाथरूम कोणी कराय, कपडे किपडे लागतील ना मला.
असं बाथरूम नाही आहे, टाटवे लावले ते मोडले.
हा
म्हणजे बहुत भूक लागली वा, बहुत भूक लागली.
बाबा, तुम्हाला भूक लागली पण घरात भाजीपाला नाही, त्याचं काय?
हा एवढाही संपवले आला भाजीपाल्याचा थैला हो एवढाही संपवून ठेवते.
सगळं संपलंय.
हे माझी पोरगी मच्छर मच्छर खातच राहते, हे घरामध्ये वाचवून ठेवत नाही. आणि आता हा जावई भेटला चांगला दिसते सबळच पावा देखाले, याचाही खावाचा यावरच कितीचा आहे ना कितीचा नाही का. ऐकायला भेटलं का खाल्ल्यावरही खाते म्हणून.
या बाबा,
हा सांग का का आणू?
वांगे आणा, आलू आणा, फुलकोबी आणा, सांबार आणा, लसण आणा, अद्रक आणा.
हा हा
आणा बाबा, मी काय म्हणते, आज आमचं लग्न झालंय तर बकऱ्याची मटण आणा.
हो हो थांब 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 रे बापू, तुझी वेळ आलीच आहे. काय मटण आणू का जिताच आणू?
नाही, मटण आणा.
नाही अर्धाला खा तर जवायशी.
अर्धाला कोणी खाते का?
अरे मला सांगू
बाबा, मी काय म्हणते, नल्ली आहे ना, नल्ली. हो, नल्ली.
म्हणजे
हा? काय झालं तुम्हाला?
लग्न झाल्यावर मटणा काऊन खाते का?
मामाजी मले आंबे आणजा, आंबे बहुत आवडते आंबे चुरपाले, 2-2 किलोचे आणजा, बहुत आवडते ती मला.
अरे आणतो आणतो. हा, मटन नल्ली अजून आणतो आणतो, कलिजे आणतो.
हो. हो, घेऊन या.
हो हो. आणि त्याने तो आणू का चुनारू?
काय? चुनारू?
हो.
एवढं मोठं घेऊन या.
आणतो आतडी आतडी.
बाबा, तुम्ही हसता का हो?
मामाजी, मांडवाणी राहिली ना, मांडवाणी.
हा. हो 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 हो, मांडवानी करतो ना तुमचे आदल्या मासळीच्या आरणावर करतो.
हा.
हो हो. हा, मटन हा आणि तो आणतो आतडी बोका चुनारू.
हा? आतडी बोका चुनारू बाबा मी नाही खात ना, तुम्हाला माहित आहे ना. तुम्ही आणलं तर तुम्हाला बनवून चारतो आतडी बोका. साध्या बकऱ्याचं मटण नाही.
अय नल्ली.
आ?